नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले सतरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे शहाऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले बाराशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अक्कलकोट या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात.